अस्मित आणि रेवा यांचा मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो. सर्वजण एकत्र बसलेले असतात आणि तेव्हा रमा ही मध्येच उठून आतमध्ये जाते आणि तिला अस्मितबरोबर काहीतरी बोलायचं असं नाटक करत असते. तेव्हा रेवाचं लक्ष हे रमाकडे असतं आणि मग रमाला आल्यावर ती म्हणते की काय गं रमा, असं मेहंदी काढता काढता इतकं काय महत्त्वाचं होतं की तू अशी उठून बाजूला गेलीस? अस्मितबरोबर तुला इतकं इम्पॉर्टंट काय बोलायचं होतं की काही प्लॅन तर नाही ना चाललाय? माझं आणि अक्षयचं लग्न मोडण्याचा काही डाव तर साधत नाही आहेस ना तू? इतकं इम्पॉर्टंट काही चाललं आहे का तुझ्या मनामध्ये? काही प्लॅन तर नाही ना? असं ती रमाला म्हणत असते. तेव्हा रमा म्हणते की असं काहीच नाही आहे माझ्या मनामध्ये, उगाच संशय घेऊ नको आणि अजून वेळ आहे लग्न लागायला, तेव्हा काय होईल काय नाही हे आता वेळच ठरवेल असं म्हणून आता रमाला मेहंदी काढणारी ती मुलगी म्हणत असते की तुमच्या हातावर कोणतं नाव काढायचं, अस्मित का? तेव्हा रमा म्हणते की अस्मित नाही, मग फक्त त्यांच्या नावाचं पहिलं अक्षर. लगेच रेवा तिला म्हणते काय गं रमा, नावाच्या पहिल्या अक्षरात तर अ असतो आणि तो तर अक्षयचा पण असू शकतो किंवा अस्मितचा जे असेल ते, पण अच का, अस्मित नाव का नाही काढत येत आहे? तुझं लग्न होणार आहे, तू काही स्वप्न पाहणार नाहीस का त्याच्याबद्दल? मी बघ कसं मोठ्या अक्षरात अक्षय नाव लिहिले, तसं तुला लाज वाटते का त्याचं नाव हातावर लिहायला? असं रेवा म्हणत असते. तेव्हा रमा म्हणते की अगं जर पूर्णच नाव नवऱ्याचं हातावर काढलं तर मग गंमत काय? मला ना असं थोडंसं रोमॅन्टिक फील व्हायला पाहिजे म्हणून मी अ काढणार आहे आणि तोही असा की मेहंदीमध्ये सापडलाच नाही गेला पाहिजे. कारण कसं असतं ना, जेव्हा नवरा आपला चुडी म्हणजे आपला जो हिरवा चुडा असतो तो काढेल ना, तेव्हा मी त्याला सांगेल आनंदाने की हे बघ, तू ना माझ्या हातावर अ कुठे आहे हे शोधून दाखव, अशी मी पैज लावणार आहे. आणि याच्यातच खूप गंमत पण असते ना, असं हळूहळू रोमॅन्टिक मला मूडमध्ये त्याला घ्यायचं आहे. तर इकडे रेवा म्हणते की अगं मग माझ्या हातावर अक्षय नाव आहे म्हणून काय आमचं रोमांस होणारच नाही आहे का? काही काय बोलते रमा. तेव्हा रमा म्हणते की ते मला माहिती नाही, पण मला तर माझं वेगळं असतं, माझे विचार वेगळे आहेत, त्याच्यामुळे तू सोडून दे. तर पुढे आता मेहंदीचा कार्यक्रम झाल्यावर सर्वजण म्हणत असतात की आता एकदा डान्स होऊन जाऊ दे म्हणून सर्वजण नाचण्यासाठी तयार होतात. तर रमा, अक्षय, अस्मित आणि सीमा, आई आजी सर्वजण नाचत असतात. तर आतमध्ये अभि आणि मयुरी यांचं काहीतरी वेगळंच बोलणं चालू असतं की बाहेर तर मेहंदीचा कार्यक्रम झाला, आता नाचत गाचत आहेत. तेव्हा अभिचा खूप संताप झालेला असतो आणि मयुरी त्याची समजूत काढत असते की अभि, अरे किती स्वतःला त्रास करून घेणार आहेस, बास कर आता. आपलं ठरलं आहे ना की हे लग्न आपण नाही होऊ द्यायचे, आपण एकदम वेळेवरती एक बॉम्ब टाकणार आहोत, त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी सगळं अरेंजमेंट केली आहे, माझ्यावर सोड, मी तुला वाचवणार आहे. तेव्हा आता मयुरी चांगल्याच प्रकारे अभिला सपोर्ट करताना दिसत आहे. इकडे आता सर्वजण नाचत असतानाच मध्ये शशिकांत येतो आणि त्यांचं गाणं बंद करतो. तेव्हा सर्वजण रागाने पाहू लागतात. तर शशिकांत म्हणतो की अरे काय फालतू गाणं लावलेलं आहे, काय अर्थ आहे का त्या गाण्याला? माझ्या बछड्याचं लग्न आहे आणि तेही माझ्या आवडत्या सुनेबरोबर, तेव्हा गाणं कसं धूमधडाक्यात वाजायला पाहिजे. लगेचच तो गाणं बदलतो आणि स्वतःच नाचायला लागतो आणि सर्वांना आता म्हणतो की नाचा सगळ्यांनी. तेव्हा रेवा ही मुद्दामूनच अक्षयच्या जवळजवळ नाचत असते आणि रमाला खूप राग येत असतो आणि अक्षय आता बाजूला होऊन जातो आणि रमाला नाचवण्याचा प्रयत्न करतो, पण रेवा पुन्हा त्याचा हात पकडते आणि बाजूला घेऊन जाते. तेव्हा अक्षयला खूप राग येत असतो आणि अक्षय हा रेवाला माझं एक काम आहे असं म्हणून रूममध्ये निघून जातो. रमाच्या लक्षात येतं की अक्षयला खूप राग आला आहे, म्हणून ती सुद्धा आता अक्षयच्या मागे जाते. तेव्हा ती अक्षयला म्हणते, काय झालं, तुम्ही असं निघून का आलात मध्येच? तर अक्षय म्हणतो की त्या रेवाबरोबर कोण नाचणार आहे, मला मूड नाही तिच्याबरोबर नाचायला, तू गप्प बस आणि आता मला पुढे करू नकोस. तेव्हा रमा म्हणते, अक्षय अरे आपल्याला वेळेवर काहीतरी वेगळाच प्लॅन करायचा आहे, पण तू सध्या तिला काही डाऊट येऊ देऊ नकोस. त्यामुळे ती म्हणते ना नाचायचं तर नाचून घे ना एक दिवस, काय होतं, बाकीच्यांना माहिती आहे ना. तेव्हा आता रमाच्या सांगण्यावरून अक्षय पुन्हा बाहेर येतो आणि रेवाचा हात पकडून नाचायला लागतो. तेव्हा रेवा खूपच खुश होते. तर आई आजी म्हणतात की सीमा बघ ना गं, अक्षय किती रुळला आहे ना रेवाबरोबर, खरंच आता खूप मजा येणार आहे, अक्षयचं लग्न बघ कसं धुमधडाक्यात होईल. पण सीमाला मात्र खूप राग येतो. ती मनातल्या मनात म्हणते की लक्ष्मीनारायणाचा जोडा माझी रमा आणि अक्षयच आहे, रेवाला उगाच मध्ये घेतले याने. तर पुढे आता रमा ही रेवा आणि अक्षयला एकत्र पाहून तिला खूप वाईट वाटतं. ती किचनमध्ये निघून जाते आणि किचनमध्ये काहीतरी काम आहे असं सांगून ती नाचतच नाही. आता मंगला मावशींचं तिच्याकडे लक्ष असतं, ते लगेच किचनमध्ये जातात आणि रमाला म्हणतात, काय गं रमा, काय झालं? तर रमा म्हणते की काही नाही मावशी, अगं मला किचनमध्ये काम होतं म्हणून मला नाही नाचायचं आहे. तेव्हा मंगला मावशी म्हणते की मी लहान नाही आहे, मला सगळं कळतं, तू नाही सांगितलंस तरी मला माहिती आहे ती रेवा अक्षयबरोबर इतकी जवळ जाऊन नाचते तर कोणत्या बायकोला असं आवडणार आहे. तेव्हा आता तुला माझी काय मदत हवी आहे सांग, जाऊन मी हिचे पाय कसे वाकडे करते बघ, हिला पाडणार मी खाली, आता मी हिला नाचू देणार नाही. पण रमा म्हणते की मावशी असं काय करू नका. मग मावशी म्हणते की का का नाही करायचं असं, तिला कोणी हक्क दिला हा त्याच्याबरोबर नाचण्याचा, एक लग्न झालेल्या पुरुषाबरोबर ही अशी करते तेव्हा हिला काय, अगं लहानपणी कशी करायची माहिती आहे का, ही आपल्याकडे यायची आणि गुलूगुलू बोलायची आणि तुला म्हणायची की ही माझी मैत्रीण आहे, दिल दोस्ती दुनियादारी असं बोलायची, आणि मग कुठे गेली तुमची दुनियादारी दोस्ती, कुठे गेली? तेव्हा तर ही तुला सारखं माझी मैत्रीण आहे आणि सारखं तुझ्या पुढे मागे नाचायचं आणि आता तीच तुझी गद्दारी करते, हे तुला कसं चालणार आहे रमा? तेव्हा रमा म्हणते की मग तुम्ही मला कोणत्या प्रकारची मदत करणार आहात? तेव्हा त्या म्हणतात की आताच्या आता जाते आणि त्या रेवाला खाली पाडते. मग रमा म्हणते की अशी मदत करण्यापेक्षा तू एक काम कर मावशी, माझ्यासोबत चल, आपण रेवाच्या रूममध्ये जाऊन आपलं माझं अक्षय आणि माझं आणि अक्षयच्या नावाचं मंगळसूत्र शोधूयात. लगेच मंगला मावशी म्हणते ठीक आहे. तर दोघे आता रेवाच्या रूममध्ये येतात आणि ते मंगळसूत्र आहे का पाहू लागतात. पण रेवाच्या रूममध्ये इतकं सामान भरलेलं असल्यामुळे त्यांना शोधणं खूप कठीण जात असतं. तितक्यात आता रेवा तिथे येते आणि म्हणते की तुम्ही माझ्या रूममध्ये काय करत आहात? मला माहिती तुम्ही मंगळसूत्र शोधायला आलात ना, पण मी इतकी मूर्ख नाही आहे रमा तुझ्यासारखी की मंगळसूत्र इथे ठेवून बाहेर नाचेल. मंगळसूत्र इथे नाहीच आहे, तू किती शोध. तेव्हा आता रमा म्हणते की मी तुला अजूनही शांतच आहे, मी तुला मंगळसूत्र द्यायला सांगते पण ते तुला द्यायचं नाही आहे, तेव्हा तू देणार आहेस की नाही मला सरळ सांग.
मग रेवा म्हणते की काय करायचे तुला आता शेवटची आठवण जपून? झालं ना आता हळदी लग्न पण झालं, सॉरी मेहंदी पण लावल्या गेली, आता फक्त लग्न राहिले आणि कसल्या त्या अक्षयच्या आठवणी घेऊन बसली आहेस गं तू? आता तो माझा होणार आहे बघ, त्याची मेहंदी मी काढलेली आहे. तेव्हा रमा म्हणते की तुला मी अजूनही वेळ देते, मंगळसूत्र देतेस की नाही सांग. तेव्हा रेवा म्हणते बरं ठीक आहे देते मंगळसूत्र, ये बाहेर. मग आता रमा तिच्याबरोबर बाहेर जाते. तेव्हा रेवाने ते मंगळसूत्र तिच्या एकदम डोळ्यासमोर पकडलेलं असतं आणि ती म्हणते की हे घे. तेव्हा रमा घ्यायला जाते तर ती म्हणते अगं असे मेहंदीच्या हात लावू नकोस त्याला, आणि जोरात त्या चिखलात फेकून देते. तेव्हा तर रमाला खूप राग येतो. तर रेवा म्हणते की मी तुझं मंगळसूत्र त्या चिखलात फेकलंय, तेव्हा तुला अक्षयची इतकीच काळजी आहे तर ते मंगळसूत्र तू त्या चिखलामधून काढून घे. आता रमा काही कमी नाही आहे, ती आता अशी शक्कल लढवते. ती म्हणते की रेवा तू ते मंगळसूत्र चिखलात फेकलं तेही तुझ्या हातांनी, मग मी ते का काढायचं? आता हे मंगळसूत्र तुझ्या हातांनीच काढावं लागेल तुला. तेव्हा रेवा म्हणते की मला काय गरज पडली तुझं मंगळसूत्र काढायची, चिखलात तूच हात काढ आणि तूच काढत बस. मग आता रमाला राग येतो, ती म्हणते असं आहे का, मग ठीक आहे आत्ताच्या आत्ता अक्षयकडे जाते आणि सांगून देते की मी तुमची बायको आहे, आपलं लग्न झालं आहे आणि बाकीचे पण भरपूर पुरावे आहेत माझ्याकडे, मोबाईलमध्ये फोटोज, आमचे मेसेज आणि अल्बम्स सर्व काही माझ्याकडे पुरावा आहे, त्यामुळे मी आत्ताच जाऊन अक्षयसमोर सगळं काही ठेवून देते आणि लग्न मोडून टाकते. तेव्हा रेवा घाबरते आणि म्हणते की बाई एकच दिवस उरला, काही विघ्न आणू नकोस, काही गरज नाही तुला पुरावे दाखवायची, मी देते तुला ते मंगळसूत्र काढून. तेव्हा आता रमा चांगलीच रेवाची चिरवते आणि त्या चिखलामध्ये हात घालून ती काढण्याचा प्रयत्न करते. पण एवढं सगळं होत असताना मात्र रेवाच्या हातावरची जी काही मेहंदी असते ती पूर्णपणे पुसल्या गेलेली असते, अक्षयचं नावसुद्धा पुसल्या गेलेलं असतं आणि म्हणूनच रमाला खूप आनंद झालेला असतो. तिथे चिखलातलं काढलेलं मंगळसूत्र रमाला देते, पण रमा तिच्याच ड्रेसच्या ओढणीने ते मंगळसूत्र पुसून घेते. तेव्हा तर रेवाचा खूप जळफळाट होतो. तर रमा म्हणते की नुसतं हातावर नाव काढून कोणी आपलं होत नसतं, त्याच्यासाठी नशिबातसुद्धा असावं लागतं. मग आता रेवाला चांगल्याच प्रकारे रमाने उत्तर दिलेलं आहे. तर पुढे आता अस्मित वैतागला आहे, तो अक्षयला भेटतो आणि म्हणतो की अक्षय अरे केळवण झालं, हळद झाली, मेहंदी झाली, आता काही तू माझं लग्न पण लावून देतोय का त्या रमाबरोबर, असं काही करू नकोस. तेव्हा अक्षय म्हणतो घाबरू नकोस अस्मित, आता वेळ जवळ आलेली आहे, उद्या इथे धमाका उडणार आहे, लग्नाचा फटाका फोडायचा सोडून इथे आता पुराव्यांचा फटाका फुटणार आहे. तेव्हा अस्मितला जीवात जीव येतो. तर रमा त्यांचं बोलणं चोरून ऐकत असते. तर पुढे आता अभि आणि मयुरीमध्ये नक्कीच काहीतरी प्लॅन चाललेला आहे की कशा प्रकारे लग्न मोडायचा.
मम्मी, माझ्याकडे
तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. अभिचा काय प्लॅन आहे तो आपल्याला उद्या पाहायलाच मिळणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.
मम्मी, माझ्याकडे हो कलर नाहीये. अय.